थंडीमध्ये हातपाय फाटतात? 5 उपाय जे लगेच फरक दाखवतील. थंडी आली की हातपाय एवढे फाटतात की चालताही त्रास होतो. क्रीम लावूनही काही फरक जाणवत नाही. आज आपण 5 असे उपाय पाहणार आहोत ज्याने हातपाय लवकरच मऊ आणि गुळगुळीत होतील. हिवाळ्यात त्वचेतील ओलावा कमी होतो. त्यात थंड वारा, गरम पाणी आणि साबण हे तिन्ही मिळून हातपाय फाटण्याची समस्या अधिक वाढवतात. पण काळजी नको, उपाय खूप सोपे आहेत. 1. गरम नाही, कोमट पाणी. थंडीमध्ये गरम पाण्याने आंघोळ केल्याने त्वचा आणखी कोरडी होते. तुम्ही कोमट पाणी वापरा, हे त्वचेतील नैसर्गिक तेल टिकवते. 2. 10 मिनिटं मॉइश्चरायझिंग नियम. आंघोळ झाल्यावर 10 मिनिटाच्या आत हातापायांवर मॉइश्चरायझर लावा. हा 10 मिनिट नियम त्वचेचा ओलावा सील करतो आणि फाटणे कमी होते. 3. घरगुती उपाय. तूप, हळद आणि ग्लिसरीन. सगळ्यात प्रभावी घरगुती उपाय. 1 चमचा तूप, चिमूटभर हळद आणि 1 टीस्पून ग्लिसरीन मिसळा. रात्री हातापायांना लावा आणि सॉक्स घालून झोपा. सकाळी मऊ बाळासारखी त्वचा. 4. फाटलेल्या टाचा, वॅसलीन आणि साखर स्क्रब. टाचा जास्त फाटत असतील तर घरचा साधा स्क्रब वापरा. 1 चमचा वॅसलीन आणि 1 चमचा साखर. याने मृत त्वचा निघून जाते आणि क्रॅक्स भरायला मदत होते. 5. Overnight healing mask. केळं हे नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे. एक पिकलेलं केळं वाटून हातापायांना लावा. 15 मिनिटं ठेवा आणि धुवा. पहिल्याच वापरात फरक जाणवेल. साबण कमी वापरा. रोज रोज हातापायांना साबण लावल्याने त्वचा आणखी कोरडी होते, म्हणून सौम्य साबण वापरा आणि शक्यतो कमी वापरा. तर मैत्रिणींनो, हिवाळ्यात हात पाय फाटतात तर हे उपाय नक्की करून बघा, फरक नक्की दिसेल. तुम्हाला इतरांपेक्षा जास्त थंडी वाजते का? अजिबात दुर्लक्ष करू नका. जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा.